श्री दुर्गा सप्तशती मराठी कथासार अध्याय दुसरा. पूर्वी देवांचा नायक इंद्र व असुरांचा स्वामी महिषासूर यांच्या आधिपत्याखाली देव आणि असुर यांचे शंभर वर्ष घोर युद्ध झाले. त्या युद्धात महापराक्रमी असुरांनी देवांच्या सैन्याचा पराभव केला आणि सर्व देवांना जिंकून महिषासूर स्वतः स्वर्गाचा अधिपती झाला. पराभूत देव प्रजापतीसह शिव आणि विष्णू जेथे होते तेथे गेले. युद्धाचा व देवतांच्या पराभवाचा सर्व वृत्तांत विस्तारपूर्वक निवेदन केला. अन्य सर्व देवतांचे अधिकार महिषासुराने स्वतःकडे घेतले व देवांना स्वर्गातून हाकलून दिले. आम्ही सर्व तुम्हास शरण आलो आहे. कृपा करून त्या असुराच्या वधाचा काहीतरी उपाय करावा. देवतांची निवेदने ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश यांना दैत्यांचा संताप आला. क्रोधाने मुखचर्या भयंकर दिसू लागली. क्रोधाने खदखदलेल्या त्रिदेवांच्या मुखातून प्रचंड तेज बाहेर पडले. त्याचवेळी इंद्रादी अन्य देवांच्या शरीरातून महान तेज बाहेर पडले व ते त्रिमूर्तीच्या तेजात एकरूप झाले. आपल्या ज्वालांनी त्रैलोक्य व्यापून टाकणारे ते अतुलनीय तेजाचे एका स्त्रीत रूपांतर झाले. भगवान शंकराच्या तेजापासून मुख, यमाच्या तेजापासून केस, विष्णूच्या तेजापासून बाहू बनले. चंद्रापासून दोन्ही स्तन, इंद्रापासून मध्यभाग, वरुणापासून जांघा, पृथ्वीपासून नितांब, ब्रह्मतेजापासून पाय, सूर्यापासून पायाची बोटे, वसुतेजापासून हाताची बोटे, कुबेरापासून नासिका, प्रजापतीच्यापासून दात, अग्नितेजापासून त्रिनेत्र, दोन्ही संध्येपासून भुवया, वायूपासून कान अशा रीतीने कल्याणी देवीची निर्मिती झाली. शंकराने शूल, विष्णूने चक्र, वरुणाने शंख, अग्नीने शक्ती, वायूने चाप व बाणांनी भरलेले भाते, इंद्राने वज्र, ऐरावताने घंटा, यमाने कमंडलू, वरुणाने पाश, प्रजापतीने अक्षरमाला, ब्रह्मदेवाने कमंडलू, कालाने खडग व ढाल दिली. क्षीरसागराने हार, वस्त्रे, दिव्य अलंकार, विश्वकर्त्याने परशु, समुद्राने कमळ, हिमालयाने सिंहवाहन व अनेक रत्ने दिली. अशी सिंहवाहिनी जगन्माता युद्धासाठी सज्ज झाली. आपल्या सहस्रावधी हातांनी दाही दिशा व्यापून ती असुरांशी युद्ध करू लागली. महिषासुराचा सेनापती चिक्षूर युद्ध करू लागला. चतुरंग सेना, अनेक दैत्य, चामर, उदग्र, असिलोका, बाष्कल, परिवारित, बिडाल असे महाबलशाली राक्षस त्यांच्या सहस्र सेना, रथ, हत्ती, घोडे यांसह लढावयाला आले. खड्गाच्या प्रहारांनी त्यांनी देवीला मारण्याचा प्रयत्न केला. तिच्यावर अनेक अस्त्रे, पाश टाकले, पण देवीने आपल्या शक्तीने.
ती अस्त्रे परतवून लावली. देवीच्या गदा, त्रिशूळ, खड्ग यांच्या माराने अनेक असुर धारातीर्थी पडले. रक्ताच्या जणू नद्या वाहू लागल्या. जशी गवताची व लाकडाची मोठी रास प्रचंड अग्नीत नष्ट पावते, तसे अंबिकेने असुरांचे सैन्य एका क्षणात नष्ट केले. युद्ध पाहून देव खुश झाले. त्यांनी पुष्पवृष्टी केली व देवीचा जयजयकार केला.